की जरांगे पाटील जे आहेत ते येणाऱ्या लोकसभेचे उमेदवार असतील का, काय वाटतं?
ही चर्चा हे आंदोलन फोडण्यासाठी केली जाते का आंदोलनाला काहीतरी वेगळा फाटा देण्यासाठी केली जाते हे मात्र ते येणारी वेळच ठरवल.
त्यांच्यामध्ये राजकीय स्वार्थपोटी हे आंदोलन बिलकुलही करत नाही.
एवढा निस्वार्थपणे मैदानात उतरलाय घरदार सोडून, म्हणून त्यांना ते दैवत मानलेलं आहे. राजकीय क्षेत्रात जर ते उतरले तर कदाचित त्यांच्याकडं बघण्याचा थोडा दृष्टिकोन असा तेवढा असा राहणार नाही आणि राजकारणाचे गणित वेगळे असतात आणि समाजकारणाचे गणित वेगळे असतात.
समाजाला त्यांच्याबद्दल काय प्रेरणा आहे, काय प्रेम आहे, राजकीय आहे की सामाजिक आहे, हा समाज ठरवेल.
आपण पाहतोय की मराठा आंदोलन गेली काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि याच आंदोलनाची जी महत्त्वाची जी भूमिका आहे, जे मोरख्या म्हणलं जातं ते जरांगे पाटील आहेत आणि स सर्व जे नियम असतील किंवा जे जे कोणतं आंदोलन वगैरे करायचं असेल ते जरांगे पाटील करतायत. मात्र एकीकडं महाराष्ट्रामध्ये काही दिवसामध्येच लोकसभेच्या निवडणुकीची निवडणुका काही तोंडावर आलेल्या आहेत आणि जरांगे पाटील जे आहेत ती रणांगणात उतरणार का आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे ती हे जे चित्र आहे ते कसं राहील, हे आपल्याकडं बरोबर काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय वाटतंय, आपण एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून काय वाटतं तुम्हाला की जरांगे पाटील जे आहेत ते येणाऱ्या लोकसभेचे उमेदवार असतील का, काय वाटतं?
जरांगे पाटलांची लोकप्रियता पाहता आणि मराठा समाज, गरजवंत मराठा समाजामध्ये त्यांची लोकप्रियता पाहता त्यांना अनेक पक्षांच्या ऑफर या येऊ शकतात आणि आलेलेही आहेत, त्यांच्या नावाची चर्चा केली जाते. मात्र ही चर्चा हे आंदोलन फोडण्यासाठी केली जाते का आंदोलनाला काहीतरी वेगळा फाटा देण्यासाठी केली जाते हे मात्र ते येणारी वेळच ठरवल. पण जरांगे पाटील यांनी सुरुवातीपासूनच एक भूमिका घेतली होती की मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि त्यांचा लढा जो आहे तो आज पण कायम आहे. त्याला भलेही मधल्या काळामध्ये वेगवेगळे जे काही हे आहेत त्याला आपण डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न म्हणू किंवा काही वेगळे निर्णय किंवा पर्याय जे झाले त्याच्यामध्ये फाटे फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु पुन्हा आंदोलन जे आहे ते सुरू करण्याचा करण्याच्या मतावर ते ठाम आहेत. यानंतर राजकीय पक्षांनी आपापल्या परीनं या आंदोलन जे आहे मराठा समाजाला आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय असेल किंवा भारतीय जनता पार्टी विरुद्ध जरांगे पाटील किंवा इतर पक्षांचा त्यांना कसा पाठिंबा आहे अशा पद्धतीनं वातावरण निर्मिती करून यामध्ये काही फूट पडतीये का असा देखील विचार करण्यात आला. परंतु तशा प्रकारचा कोणताही जे आहे तो फूट पडलेली दिसत नाहीये. मात्र या जरांगे पाटील यांनी आता जो निर्णय घेतला, त्यांच्या नावाची चर्चा वंचित बहुजन आघाडीने केलेली आहे जालन्यामधून, तर जालन्यामधून ही चर्चा झालेली आहे, त्याला खरंच काही राजकीय असू शकतं का, ते उभा राहू शकतात का निवडणुकीला, हे येणारा काळ ठरवल. पण तुर्तास तरी अशा पद्धतीने काही जरांगे पाटील राजकीय निर्णय घेतील आणि समाजाला जे त्यांचं त्यांची इच्छा आहे समाजाला न्याय मिळवून देण्याचा, त्याच्यामध्ये काही ते खंड पाडतील अशी शक्यता कमी वाटते.
जरांगे पाटील यांनी राजकारणात यावं का नाही यावं, त्यांचं मत त्यांनी आपण जाणून घेतलंय. काय वाटतंय, तुम्ही जरांगे पाटलांबरोबर अनेक वर्ष अनेक दिवसापासून काम करतायत, जरांगे पाटलांनी राजकारणात यावं का? कारण मराठा समाजाचा जो मोठा चेहरा म्हणून आज महाराष्ट्रामध्ये समोर आला, अनेक राजकीय नेते जे आहेत ते बाजूला गेलेले आहेत, मात्र जरांगे पाटलांनी जर राजकारणात आले तर काय फरक पडेल, काय वाटतंय तुम्हाला?
मुळामध्ये अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी ही लढाई आहे. मराठा समाज सकट सर्व संघटनासह मनोज जरांगे पाटील हे फक्त आणि फक्त गरजवंत मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं म्हणून ते त्यांच्या सर्व जीवनामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केले आहे. राजकारण आणि आरक्षण हा जमीन आसमानचा फरक आहे, ह्या दोन नाण्याच्या बाजू आहेत. सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहिलं गेलं तर जरांगे पाटील हे फक्त आणि फक्त आरक्षणावर फोकस आणि सगळे सोयरे कुणबी प्रमाणपत्राला लागू करावे म्हणून त्यांचा फोकस आहे. भविष्यामध्ये जरी मला वाटत नाही जरांगे पाटील राजकारणामध्ये येतील आणि त्यांच्या जे काही आंदोलनाची दिशा आहे, जे काही त्यांचं तन मन धन आहे, त्यांचे जे काही समाजाविषयी जी तळमळ आहे, त्यांच्यामध्ये राजकीय स्वार्थपोटी आंदोलन बिलकुलही करत नाहीत. परिपूर्णपणे शंभर टक्के ते समाजाच्या हितासाठी आंदोलन करत आहेत. राजकारण हा त्यांचा उद्देश नाही आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा जर जर मनोज जरांगे पाटील हे जसं की आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून झालं, न्यूज चॅनलच्या माध्यमातून झालं की जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडीतून जालना मतदारसंघातून निवडणूक लढवावी असं वेगवेगळे पक्षाचे नेते आणि वेगवेगळ्या भूमिकाचे लोक म्हणतात, परंतु तशी भूमिका जरांगे पाटील घेणार नाहीत. आणि जरी त्यांनी घेतली तरी मी एक मराठा समाजाचा युवक म्हणून मला असं वाटतं की त्यांनी जर त्यांनी जर त्याची विषय ते भूमिका घेणार नाहीत राजकीय भूमिका, पण जर त्यांनी राजकीय भूमिका जर घेतली तर त्यांनी अपक्ष म्हणून बीड जिल्हा मतदारसंघातून खासदारकीला उभं राहावं असं माझे एक
नक्कीच नक्कीच आपण पाहिलं की बीड मतदारसंघातूनच त्यांनी अपक्ष उमेदवारी लढवली. काय वाटतंय सर, तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, एकीकडं राज्यामध्ये मराठा समाजाचा सर्वात मोठा समाज बांधव आहे, ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे, एकीकडं राज्यामध्ये एक चेहरा घेऊन आपण आरक्षणाची जरांगे पाटलांनी मागणी केली, मात्र एकीकडं सत्ताधारी जे आहेत मराठा समाजाचे अनेक नेते मोठे मतबर आहेत, मात्र या सर्वांना बाजूला सारत आज जरांगे पाटलांचा मोठा चेहरा एक जो आहे तो सर्व महाराष्ट्रासमोर आलेला आहे. काय वाटतंय राजकारणामध्ये जर जरांगे पाटलांनी प्रवेश केला तर काय होईल आणि त्यांनी केला पाहिजे का, काय वाटतं?
नाही, हे दोन वेगळे वेगळे मतं आहेत. जरांगे पाटील म्हणजे कोण? तर जरांगे पाटलांना जो सर्वसामान्य मराठा आहे त्यांचा आवाज पुढं केला, जे सगळ्यांची भावना होती ती त्यांना मांडली, म्हणून जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते सहा महिन्यापासून सातत्यानं सुरू आहे. याच्यापूर्वी पण आंदोलनं झाली, त्या आंदोलनाला चेहरे नव्हते, पण जरांगे पाटलांनी जे की आतापर्यंत जे आरक्षण दिलं ते टिकणारं नव्हतं, टिकलं नाही, त्याच्यामुळं तो विश्वास नव्हता आणि त्यांना त्याच्यामुळं ते स्वतंत्र आरक्षणाची मागणी केली. ते कायद्यात कितपर्यंत कितपत बरोबर आहे आणि कितपत चूक हे मला नाही सांगता येणार, परंतु समाजभावना ही तयार झाली की हे मा हे जे मागतायत ते बरोबर आहेत. आणि म्हणून रात्री दोन वाजता एखादी ऐंशी वर्षाची म्हातारी तुम्हाला एखाद्या सभेला दिसली, दोन महिन्याचं लेकरू बा आपल्या ओटीत घेऊन एखादी महिला सभा ऐकण्यासाठी दिसली. त्याचं कारण एक की जे सामान्य लोकांचा जो हुंकार आहे किंवा तिची जी गरज आहे ते त्याच्या ज्या अनेक पिढ्या आरक्षण नसल्यामुळं ज्या अनेक पिढ्या मागं गेल्यात ही जी भावना होती त्याच्यामुळं ते सगळे एकत्र झालेले आहेत. आता ही राजकीय नीती असू शकते की एव्हाना आहेच की आता तुम्ही जर एक जणाला बाजूला केलं तुम्हाला सगळं तर फोडता येत नाही, मग एक जणावर तुम्ही कितीही वार एक जणावर वार केले तर तो संपू शकतो. ही ग्लोबेज नीती जे म्हणतो ती एक नीतीचा प्रकार आहे. त्याच्यामुळं मग त्यांच्यावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं काही आंदोलकांना अरेस्ट करायचं आहे, कोणाला मग ह्या आंदोलनात इकडून पैसा आला का तिकडून पैसा आला का, मग हे एवढं कसं उभारलं. तर मी जे सोळाचं आंदोलन पाहिलं होतं, मग कितीही सरकार पोट तोडून सांगत असलं की आम्ही दहा टक्के आरक्षण दिले, पण लोक तुम्ही आज शांत केलं असलं तरी ती धग संपलेली नाही. म्हणजे विस्तव तुम्ही पुरू शकता पण विस्तू संपतो का कोळसा तो तो संपणार असं मला वाटत नाही. कारण तुम्ही कालच बघितलं की गेवराईला जी बैठक झाली ती एका दिवसात सभागृह भरलं ना, म्हणजे ठीक आहे भले आज मोठं आंदोलन होणार नाही मोठं.
एकीकडे सरकार सरकार म्हणतं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय. कालच सुधीर मुनगंटीवार बीडमध्ये आले असता आपल्या आपल्याच पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारला की मराठा आरक्षणासंदर्भात आपली काय भूमिका, तर त्यांनी सांगितलं की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलंय, आता मराठा समाज जो आहे तो खुश राहील. काय वाटतं?
हे बघा, दहा टक्के आरक्षण हे राणेंनाही दिलं होतं. दहा जर तुम्ही आज सरकार म्हणून सगळे भाजपच्या आमदारांना आता सुरू केलं की बाबा दहा टक्के आरक्षण दिले, आता त्यांना जरांगेंच्या विरोधी भाषा सुरू केली तर ती त्यांची पक्षासाठीची भाषा बरोबर असेल. पण एक छोटासा प्रश्न आहे की मग तुम्ही काल पर्यंत आम्ही जरांगेंच्या सोबत ते दाखविण्याचा केविलवाणी प्रयत्न का करीत होते? ते सोशल मीडियावर फोटो व्हायरल का करीत होते की म्हणजे आम्ही कसे त्यांना बोलतोय? तर एक सांगतो की जरी दिला असलं तरी ते समाजानं ते स्वीकारलं नाही, समाजाला ते तेवढ्या पद्धतीनं मान्य नाही. कदाचित भाजप असेल, सरकार असेल, त्याच्यापेक्षा यशस्वी होईल का नाही उद्या मला माहीत नाही, पण आज जर भावना पाहिली तर ते तुमच्या दहा टक्के आरक्षणाला तो समाज मान्य करायला तयार नाही. समाज ही समाजाला हेच माहिती की जरांगे बोलतात हे आज तरी समाजाला म्हण समाजाला वाटतं की जरांगेंचंच बरोबर आहे.
अ, नक्कीच एकीकडे जालन्यातून महाविकास आघाडी म्हणते की जरांगे पाटलांनी अ, ही लोकसभा ती लढवावी, काय वाटतं तुम्हाला?
हा राजकीय कोणता पक्ष म्हणत असेल वगैरे, पण जरांगेंना लोकांनी राजकीय नेता म्हणून पाहिलेलं नाही. ते आपली पोटतिडक बोलतात, आपली भावना बोलतात, आपली गरज बोलतात आणि आपल्या गरजेसाठी कुणीतरी एवढा निस्वार्थपणे मैदानात उतरलाय घरदार सोडून, म्हणून त्यांना ते दैवत मानलेले. राजकीय क्षेत्रात जर ते उतरले तर कदाचित त्यांच्याकडे बघण्याचा थोडा दृष्टिकोन असा तेवढा असा राहणार नाही. आणि राजकारणाचे गणित वेगळे असतात आणि समाजकारणाचे गणित वेगळे असतात. आंदोलन
ए- एकीकडे मराठा समाज अ, मध्ये आपण सोशल मीडियावर पाहतोय की अ, प्रत्येक अ, मतदारसंघामधून, प्रत्येक गावामधून किंवा गणामधून एक उमेदवार अ, लोकसभेसाठी उभा करायचा, काय वाटतंय हे अ, यशस्वी होईल का?
होईल ना यशस्वी. आतापर्यंत त्यांना जे आंदोलनाच्या हक्का दिल्या ते कमी अधिक प्रमाणात होईल. फक्त काय करायचं, सिस्टम डिस्टर्ब करायची. तुमच्या ई व्ही एम मशीनची एक एक मर्यादा आहे, तीस आहे किंवा चाळीस आहे. तर एका एका गणातून तर आपले एका एका गणातून उमेदवार जर उभारला आणि काय फार असं नाही, ते पाच पन्नास हजार रुपये डिपॉझिट नाही भरायला काय झालं. आज समजा आपल्याला भेटण्यासाठी लोक लाखो रुपये खर्च करतात, तर डिपॉझिट भरायचं, डिपॉझिट तर परत मिळणारच असते किंवा जाईल. तर मला वाटत नाही की ते सक्सेस होणार नाही, होईल कदाचित शंभर टक्के.
नक्कीच अ, त्यांनी सांगितलं की जी प्रत्येक गणामधून असेल मराठा समाजाचा उमेदवार उभा केला जाईल, त्यांची जी भावना होती ती आपण ऐकली. अ, काय वाटतंय, मी पुन्हा येतोय तुमच्याकडं, अ, काय वाटतंय की अ, महाविकास आघाडीमधून जरांगे पाटलांनी लोकसभा लढवावी, काय वाटतंय, काय सांगताय?
नाही, आता मी खरं तर त्यांनी काय करावं असा सल्ला देणार नाही. मात्र राजकारण जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे राजकारण हे समाजकारण वेगळं आहे. जरांगे पाटलांनी काय करावं मी त्यांना सांगणारच नाही. आता राजकारणात आल्यानंतर एकमेकांवर टीका, आरोप, प्रत्यारोप होत असतात. मध्यंतरी म्हणजे काही दिवसांपूर्वी त्यांच्या विरोधातले जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये एस आय टी नेमलेली आहे आणि त्याची चौकशी आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाच्या काळामध्ये म्हणजे मागचा एक आठ पंधरा दिवसाचा टप्पा जर सोडला तर त्याच्या अगोदर तीन चार महिने सहा पाच महिने त्यांच्या विरोधात कुठलाही बलाढ्य नेता भ्रष्ट शब्द काढत नव्हता. मात्र काल ज्या प्रकारे त्यांना कुठंतरी महाविकास आघाडीसोबत जोडलं, त्यांना कुठंतरी शरद पवारांसोबत जोडलं, त्यांना कुठंतरी कुठल्या तरी एखाद्या पार्टीच्या नेत्यासोबत जोडलं, त्याच्यानंतर आरोपांची आणि त्यांच्यावर जी काही टीका होती त्या टीकांची इतकी झोड उठली की त्यांना चक्क राजकारणी त्यांनी करून टाकलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये जरी लाखोंच्या जनसमुदाय जरांगे पाटलाच्या बाजूने असला, मागे असला, तरी जेव्हा कधी ते राजकारणामध्ये येतील तर मला वाटतं तेवढीशी त्यांची ती गरिमा राहणार नाही, त्यांच्यासोबत समाज राहणार नाही असं मी वैयक्तिक म्हणेल. मग समाजाला त्यांच्याबद्दल काय प्रेरणा आहे, काय प्रेम आहे, राजकीय आहे की सामाजिक आहे, हा समाज ठरवेल. मतदान करायचं की नाही करायचं हा समाज ठरवेल, त्यांना निवडणुकीला उभा करायचं की नाही करायचं हा समाज ठरवेल. मात्र राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांची तितकीशी किंमत किंवा मग तितकीशी ओळख राहणार नाही. आरोप प्रत्यारोप होतील, त्यांचे जुने काय चळवळीच्या काळामधले काही गोष्टी आहेत, काही चुका असतील, ह्या विरोधी पार्टीचे लोक खोडून काढतील चु आणि बाहेर आणतील आणि त्याच्यानुसार त्यांच्यावर राजकारण केलं जाईल, टीका टिप्पणी केली जाईल आणि त्यामुळे त्यांना राजकारणामध्ये फारसं म्हणण्यापेक्षा यश येणार नाही असं मी म्हणेल.
अ, नक्कीच जरांगे पाटलांना अ, जे आहे ते राजकारणात यश येणार नाही असं त्यांचं मत आहे. अ, काय वाटतंय, एकीकडे महाविकास आघाडी असेल अ, किंवा अन्य पक्ष असतील, अ, जरांगे पाटलांना अ, इथं उमेदवार जालन्यातून उमेदवारी द्यावी, लढवावी, अ, निवडणूक लढवावी असं वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
निश्चितपणे जर तुम्हाला काही बदल अपेक्षित करायचे असतील तर कायदे हे मंत्रिमंडळात आणि सभागृहात होतात. माझं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी या निर्णयाचं स्वागत करायला पाहिजे. जोपर्यंत भ्रष्ट आणि प्रस्थापित राजकारणी सभागृहातून बाहेर जाणार नाही आणि तुमच्यासारखे क्लीन चेहरे असलेले मनोज जरांगे हे मराठा समाजाचे आयकॉन आहेत, सध्या ते सर्वोच्च आंदोलनाच्या शिखरावर आहेत, त्यांची लोकप्रियता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. लक्षात घ्या, कोणता पक्ष ऑफर देतो हे महत्त्वाचं नाही. तुम्ही जोपर्यंत सभागृहात जाऊन तुमचा जातीचा प्रश्न मांडणार नाहीत, समाजाचा प्रश्न मांडणार नाहीत, जे दहा टक्के आरक्षण आहे ते आरक्षण तुम्हाला मान्य नाही ते बदलून तुम्ही घेऊ शकता, पण तुम्ही स्वतः त्या पदावर गेलं पाहिजे. पक्षविरहित राजकारण करा, अपक्ष निवडणूक लढवा आणि त्या सभागृहात जा. मोदीला जाब विचारा, गृहमंत्र्याला जाब विचारा, जिथं कायदे म्हणतात त्या सिस्टमला तुम्ही झापा. आणखीन एक सांगतो, जे आंदोलन उभारलं जाते तर प्रत्येक आंदोलनामध्ये नेतृत्व निर्माण होत असतं. जरांगे पाटील सहा महिन्यापूर्वी कुणी ओळखत नव्हतं. जरांगे पाटलाचं आज घराघरात नाव चर्चेलं जात आहे. जरांगे पाटलांची लोकप्रियता खूप आहे, मतदार त्यांना भरघोस मतदान करतील. जरांगे पाटील जिथं कुठं मतदारसंघ निवडतील तिथं निवडून येतील, अशी आजची परिस्थिती आहे. म्हणून आपण इतिहास जर बघितला तर इतिहास काय सांगतो, नामांतराचा लढा ज्यावेळेस लढला गेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्या विद्यापीठाचा, त्यावेळेस त्या आंदोलनामध्ये नेतृत्व निर्माण झालं. रामदास आठवले कोणाला माहीत नव्हते, ते समोर आले, कबाडे समोर आले, असे अनेक नेतृत्व निर्माण झाले. तसंच दिल्लीला जे जंतर मंतरवर अण्णा हजारेंनी आंदोलन केलं त्या ठिकाणी देखील नेतृत्व निर्माण झालं. केजरीवालच्या रूपानं देशाला एक नवीन चेहरा मिळाला. तशीच संधी आज जरांगे पाटलांना आहे. त्यांनी सर्वोच्च प्रसिद्धीचा फायदा आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी सभागृहात जावं आणि खासदार होऊन तिथे हे प्रश्न मांडावेत, जेणेकरून त्यांचे प्रश्न मार्गी लागतील. आणखीन एक सांगतो, जे आंदोलन उभारलं जातं तर प्रत्येक आंदोलनामध्ये नेतृत्व निर्माण होत असतो. जरांगे पाटील सहा महिन्यापूर्वी कुणी ओळखत नव्हतं. जरांगे पाटलाचं आज घराघरात नाव चर्चेलं जात आहे. जरांगे पाटलांची लोकप्रियता खूप आहे. मतदार त्यांना भरघोस मतदान करतील. जरांगे पाटील जिथं कुठं मतदारसंघ निवडतील तिथं निवडून येतील, अशी आजची परिस्थिती आहे. म्हणून आपण इतिहास जर बघितला तर इतिहास काय सांगतो, नामांतराचा लढा ज्यावेळेस लढला गेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्या विद्यापीठाचा, त्यावेळेस त्या आंदोलनामध्ये नेतृत्व निर्माण झालं. रामदास आठवले कोणाला माहीत नव्हते, ते समोर आले, कबाडे समोर आले, असे अनेक नेतृत्व निर्माण झाले. तसंच दिल्लीला जे जंतर मंतरवर अण्णा हजारेंनी आंदोलन केलं त्या ठिकाणी देखील नेतृत्व निर्माण झालं. केजरीवालच्या रूपानं देशाला एक नवीन चेहरा मिळाला. तशीच संधी आज जरांगे पाटलांना आहे. त्यांनी सर्वोच्च प्रसिद्धीचा फायदा आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी सभागृहात जावं आणि खासदार होऊन तिथे हे प्रश्न मांडावेत, जेणेकरून त्यांचे प्रश्न मार्गी लागतील. म्हणून आंदोलन हे त्यांचं असंच चालू राहील. राजकारणामध्ये प्रतिष्ठित आणि प्रस्थापित जे लोक आहेत ज्यांनी राजकारण बरबडून टाकले, आज जरांगे पाटलांव्यतिरिक्त मराठा समाजाचे नेते आहेत का? आहेत, पण आज प्रत्येक मराठा नेत्याकडे शंकेने बघितलं जात आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, त्यांनी हा प्रश्न कधीच मार्गी लावला नाही. परंतु जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने हा प्रश्न हाताळला आहे, मराठा समाजाला तेच न्याय देऊ शकतात आणि त्यांनी ते सभागृहात जावं. मग पक्ष कोणता आहे हा विचार करू नये किंवा त्यांनी अपक्ष जावं अशी आमची अपेक्षा आहे. पहिल्यांदाच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे खूप मोठे नेते आहेत. त्यांनी आजपर्यंत जेवढी भाकितं केली आहेत ती भाकितं खरी ठरली आहेत. आणि माझं म्हणणं आहे वैयक्तिक, बाकी कुणाचं काही म्हणणं असेल, परंतु जरांगे पाटलांनी ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरावं, त्यांचे इतर सहकारी.
लोकसभेच्या मैदानात त्यांनी उतरावं. सर, काय वाटतं, एक ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार म्हणून काय वाटतं तुम्हाला, काय भावना?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आपण व्ह्यू पाहतोय तर तो सगळा व्ह्यूज हा अ, मराठा आरक्षणाचा विषय जो असेल तर स- कोणतंही सरकार असो, प्रत्येक सरकार हे भावनांशी जे निगडीत अ, जे प्रश्न आहे त्या भावनांना निगडीत अ, विषय घेऊन त्यांना खेळवतं आणि त्या अ, त्या अ, प्रश्नांना मात्र सोडवलं जात नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं अशा सिस्टीमला म्हणजे सरकार कोणतंही असो, म्हणजे आज महायुती सरकार असेल, आघाडीचं असेल, या स- सरकारने केवळ म- भावनांशी खेळले गेले, मात्र त्याला न्याय दिला गेला नाही. त्यामुळे जर अशा सिस्टीमला जर आपल्याला खऱ्या अर्थानं जर अ, हात घालायचा असेल, त्यांना जर अ, वठणीवर आणायचं असेल आणि गरजवंत जे आहेत जे आहेत ज्या गरजवंतांना खरं या आरक्षणाची गरज आहे, मग ते कुठल्याही समाजाचे असो, त्यांना ज्या आरक्षणाच्या ज्या ज्या समाजाच्या मागण्या आहेत त्यांना आपल्या जर मागण्या मान्य करायच्या असतील तर त्यांना निवडणूक हा एक चांगला पर्याय आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी अ, कुठल्या अ, पक्षातून उभा राहावं हा विषय गौण आहे, किंवा जेही पक्ष आहेत, ज्या पक्ष म्हणजे जे जे अ, न- जाती आहेत, ज्या जातींना आरक्षण पाहिजे मात्र सरकार गाजर दाखवत आहे, अशा सगळ्या समूहाने आप ह्या निवडणूक अ, स- एक आपलं आयडॉल समजून त्यांनी उतरावं आणि आपली ताकद या ठिकाणी दाखवावी.
निवडणुकीमध्ये जर निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी उतरावं असं त्यांचं म्हणणं.
अ, सर, अ, महत्त्वाचा विषय म्हणजे अ, ज्या ज्यावेळी आंदोलनं होतात, मोर्चे होतात, त्या त्यावेळी एक नवा चेहरा अ, समोर येतो, त्याच्यातून एक अ, नवी प्रेरणा जी जनतेला असेल ती मिळते. आणि तसंच मागच्या काही वर्षामध्ये घडले, जसं आपले जे पत्रकारांनी सांगितलं की ज्या वेळेस अ, अ, अण्णा हजारे हे जंतर मंतरवर आंदोलन करत होते त्यावेळेस त्यांनी अ, एक नवा चेहरा म्हणजे अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री झाले आणि देशाच्या अ, पंजाबसह पंजाबच्या राज्य पंजाब या राज्यामध्ये देखील त्यांनी त्यांची सत्ता स्थापन केली. काय वाटतंय, जरांगे पाटलांनी राजकारणात अशा पद्धतीने आलं पाहिजे का? कारण मराठा समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर आहे. काय वाटतं?
मी माझ्या सगळ्या सहकारी पत्रकार मित्रांचा आदर करतो. त्यांचं मत चूक आहे असं मला दोनशे टक्के म्हणायचं नाही. मी माझं मत सांगितलं की ही जी सिच्युएशन आहे, जरांगे पाटलांना समाजानं का पाहिलं की ते समाजाची पोटतिडक बोलतायत, समाजाची भूक बोलतायत, समाजाची गरज बोलतायत. हे पण तेवढंच खरं आहे की कायदे बदलायचे तर तुम्हाला सभागृहात गेलं पाहिजे, परंतु अलीकडचं जे दहा वर्षातलं राजकारण आहे तर ह्या अभिसरणामध्ये ते कितपत शक्य होईल? समाज मग त्यांच्या त्यांच्यासोबत तो समाज किती येईल, इलेक्टिव्ह मेरिट काय असेल?
एकीकडे समाज समाजामध्ये समाजामध्ये सुद्धा भावना आहे की जरांगे पाटलांनी राजकारणात यावं आणि मुख्यमंत्री व्हावं तरच आपल्याला आरक्षण मिळेल, अशा अनेक आपण सोशल मीडियावर पाहिलं, प्रसार माध्यमामध्ये पाहिलं.
मी तेच सांगतो की तुम्हाला वास्तव पाहावं लागेल, इलेक्टिव्ह मेरिट पाहावं लागेल, मुख्यमंत्री होण्यासाठीचे आकडे पाहावे लागतील. आणि जरांगे पा पाटील मी आंदोलनाच्या निमित्तानं बघितलं तर ते एवढे अपरिपक्व नाहीत आणि ते हवेत उडणारे पण नाहीत. म्हणजे माझ्या दोन तीन संवादाच्या वेळी त्यांना कधीही राजकीय टच त्यांना वाटला नाही किंवा राजकीय आकांक्षा वाटली नाही, राजकीय अपेक्षा वाटली नाही. जमिनीवर पान पाय असलेला माणूस आहे. त्यांना माहीत आहे की आपण एका छोट्या समाजातून आलोत आणि तुम्हाला ही सिस्टीम, पॉलिटिकल सिस्टममध्ये जर शिरायचं तर तेवढा साम दाम दंडभेद ते उभा कसा करणार? आज तुमच्याकडे जो लाखोचा समुदाय येतो तो तसा वेगळ्या वेगळ्या पक्षाचा आहे, ते कुठेतरी बांधलेले, ते कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते कुठल्या तरी ग्रामपंचायतला कोणाकडून तरी मेंबर्स आहेत. उद्या तुम्ही एखाद्या स्वतंत्र पक्षात उभारल्यानंतर तो मॉब तुमच्यासोबत नाही येणार. परंतु एक गोष्ट तेवढीच खरी आहे की ही जी भावना आहे तर ती निश्चितच आज इतर पक्षातल्या पण एक तिसऱ्या चौथ्या फळीचे जे कार्यकर्ते आहेत किंवा मतदार आहेत ते जरांगेंना मानतात, जरांगेंचा ते कल ऐकू शकतात, हे मात्र मी निश्चित सांगू शकतो. परंतु मी सल्ला शंभर टक्के देणार नाही, परंतु माझ माझी समज अशी की त्यांना कुठलाही राजकीय आस त्यांच्या कुठं डोक्यात तसं काही शिजत असेल असं मला शंभर टक्के वाटत नाही. मी पूर्ण अनुभवावरून सांगतो आणि माझं मत सांगतो की त्यांना ते करू पण नाही.
अ, नक्कीच आपण पाहिलं की बीडचे जे ज्येष्ठ पत्रकार होते ते माझ्याबरोबर होते आणि याच्यामध्ये जरांगे पाटलांनी जे आहे ती एकीकडे सांगितलं जातं की जरांगे पाटील यांनी राजकारणात यावं तरच आपण जे अ, मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो. एकीकडे सांगतात की त्यांनी जर मरा जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर त्यांनी अ, त्यांना धोका होऊ शकतो, त्यांनी निवडणुकीतच ह्या निवडणुकीच्या राजकारणा ह्या राजकारणाच्या याच्या फंद्यामध्ये पडूच नाही असंच या पत्रकारांचं मत आहे. हरिदास तावरे, MaxMaharashtra, Beed.